हा बघा, हा जो ही एंट्री आहे जी नागपूरच्या दिशेने जाते. या ठिकाणून गाड्या येतात आणि इथून ज्या गाड्या आहेत या वळण घेऊन इथे नागपूरच्या दिशेने वळण घेऊन जातात. आणि या तुम्ही पाहू शकता भिंत रंगवलेल्या आहेत, ठाणे स्टेशन, विधानभवन मुंबई वगैरे. तर या ज्या आहेत या पुढे जे मी आता ज्या ठिकाणी थांबलो होतो त्या ठिकाणी जी एंट्री दाखवली ती इथून आहे, जे नागपूरच्या दिशेने जातात. आणि हा जो रस्ता आहे हा Delhi Mumbai Expressway आहे. आता मी तुम्हाला एक्झॅक्टली दाखवून मी कुठून आलो होते, तुम्ही पाहू शकता. हा बघा, मी जे आलो तो या ठिकाणाहून आलो, तुम्ही पाहू शकता पुढे त्या ठिकाणाहून तो तिथनं वळण आहे जो समृद्धी महामार्गावर होतो. हा कल्याण सापे रोड जो वरती दिसतो कल्याण मार्ग येणार, आणि हा जो वरती दिसतोय हा नागपूर मार्ग येऊन मुंबईसाठी जी उतरण आहे ती आहे. चला आता आपण इथे पुढे जाऊन अजून थोडा पाहण्याचा प्रयत्न करूया दिल्ली मुंबई एक्सप्रेसचा एक भाग. amaneinterchange हा जो ब्रिज दिसतोय ती उतरण आहे मुंबईच्या साईडने. आणि मी तुम्हाला दिल्ली मुंबई एक्सप्रेसचा पट्टा एक पूर्ण दाखवणार होतो, जो की आपल्याला टिटवालाला घेऊन जाणार होता. इथून टिटवालापर्यंतचा रस्ता आहे, तिथून बाईक्स बघा चालल्यात. टिटवाला आणि पुढे रायते इंटरचेंज असा भाग आहे, परंतु तुम्ही पाहू शकता ते रस्ता बंद आहे, जराही चान्स नाही आहे जाण्यासाठी. पूर्ण म्हणजे हे डिवायडर टाकल्यानंतर यांना मध्ये अँगल देखील लावलेले ते बघा असे, जेणेकरून कोणी हा क्रॉस करू शकत नाही. आणि त्या अनुषंगाने पूर्वी इथनं बाईक्स वगैरे यायचे, फोर व्हीलर यायचे, जे इथनं जायचे, पण आता ते बंद झाल्यामुळे ते लोक काय करतात इथून पुढे जातात, तिथनं एक वरण तिथनं घेतलं का या ब्रिजवरनं मग ते बायकर पुढे आपले वडपेच्या दिशेने जातात. आपण आता खूप भयंकर फसलो, आपल्याला बरंच अंतर मागे जाणं आहे आता, त्यानंतर वडपेपर्यंत जाणं आहे आपल्याला. <laughs> असं चला, खास आपल्यासाठी हा व्हिडिओ इतका त्रास तर त्रास आहे, काय करणार. चला पुढे जाऊयात.